नमस्कार मंडळी. एकमेकांची चेष्टा मस्करी करत विनोदी मानापमान नावाचं नाटक आता इथे पुन्हा रंगणार आहे, कारण आता इथे सुरू होतीये तुमच्या टेन्शनवरची मात्रा महाराष्ट्राची हास्य जत्रा. पुन्हा चार वार हास्याचा संवाद. मंडळी, सगळीकडे नवरात्रोत्सवाची धमाल सुरू आहे. याच उत्सवाच्या वर्गणीसाठीची धमाल आता आपल्याला दाखवणार आहेत हास्य जत्रेतले अवली कलाकार. चला तर बघूया हास्याचा हा रास गरबा.
ये भाई, ये पाम्या, श्रमेश, चल भाई, लय काम आहेत आपल्याला.
अरे अरे होय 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 रे होय, थोडे काय.
तुम्ही पण ना यार. ये पाम्या, ये श्रमेश,
चल म्या लवकर.
हा हा
हे भाई सगळं घेतलंय ना पावती पुस्तक वगैरे?
हा
भाई सोंडे काकांकडे चाललोय वर्गणी.
हा.
एवढं बोललं तरी नाक मुरत टकते.
अरे खुला येतो, त्याच्याकडे लक्ष नका देऊ. मला एवढंच माहिती आहे, बघावं तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर आणि पाकिटात दुष्काळच पडलेला असतो.
बरोबर आहे,
पण मला एक कळलंय, सोंडे काकीनी वर्गणी दिली ना की त्याचं काय नाही चालणार.
चांगली आयडिया श्रमेश.
फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, आपली लबाडी जर त्याला कळली तर बिना आरतीचा कापूर जाळेल आपला.
हा नाही नाही, याला सांग, याला सांग, आलं वाडापणा करेल तिकडे.
झालं तुमचं, झालं. चला ये बने, ते खाली
चले चलो.
ना चल सावकाश.
कर.
हा हा.
कोणाचं घर आहे माहिती आहे ना? धर चप्पल उपर.
हा वहिनींचं घर आलं तर आमच्याकडे द्या.
ए ए हजार तरी आले पाहिजे ना, हजार.
काय रे. हा थांब रे.
इकडे
पम्या,
प्रिया,
झालं, हे भेटले. आता केसावरनं हात फिरवतील, लाजतील. लागली जोरात ना, आता ती लाजेल आणि प्रश्न विचारेल, तू का आलास? तो म्हणेल तुला बघायला आलो. मग ती लाजेल आणि दरवाजा ढकलेल, ह्याचं बोट चिमटेल. बोललो होतो, बोललो होतो, बोललो होतो, बोललो होतो.
काय झालं? काय झालं?
लाग लागला
ए काय झालं?
काय पम्याचं बोट दरवाजात गेलं.
ते बोट.
अरे त्याचं अख्खा आयुष्य दरवाजात गेलंय, बोटाचं काय?
काय हो, कसं बोलताय बिचारा, खूप लागलं का रे सोन्या?
हा
I I I sorry.
काकी लागलं तर लागू दे, देवीसाठी माझं रक्त सांडलं तर माझं नाव इतिहासात कोरलं जाईल ना?
तुझं बोट दरवाजात चिमटलंय, मोहिमेत तुटलेलं नाहीये. इतिहासात त्याने नोंद घ्यायला. हा हा
अरे बा, सावकाश सावकाश सावकाश.
इकडे मागे काय सकाळी सकाळी काय? हं? ही पारोशी तोंड आणि हा चिपळूणचा चाकरमानी घेऊन काय करता इथे? अच्छा, पावती पुस्तकं पैसे मागायला आलाय.
काका पैसे काय बोलताय? वर्गणी म्हणा.
हम्म.
वर्गणी कसं उदात्त हेतू वाटतं, पैसे हे क्षुल्लक वाटतं.
हा
पैसे वर्गणी, पैसे वर्गणी, पैसे
हा
थांब रे लाचारा, थांब देतो.
काका देत आहेत,
धर
घेत आहेत.
काका देत आहेत.
हे घे.
हा हे काका फक्त अकरा रुपये.
हो, तुमच्यासारख्या उपट सुंभांना फक्त अकरा रुपये.
हो अहो पण काका अकरा रुपये फक्त वर्गणी. काय काका?
ओ काका, उपट सुंब का उपट सुंब? मंडळाच्या कार्यकर्ता कोण समजता हो तुम्ही? आम्ही पहाटे कामाला जातो, कामावर आलो की आम्ही घरात येत नाही, आम्ही मंडपात येतो, आम्ही जागरण करून पूर्ण डेकोरेशन करतो. कोण समजता तुम्ही आम्हाला?
का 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 करताय?
मोरिया सिनेमातला डायलॉग जसाच्या तसा पाठ करून मला ऐकवतोय. हं?
सो- सोडा ना काका.
यांचा प्रॉब्लेम काय झालाय माहितीये? यांच्या घरात जाऊन ना टीव्ही फोडले पाहिजेत. ओटीटी आलाय ना, सतत सिनेमे बघतात, पाठ करतात. सिनेमागृहात जाऊन सिनेमा बघायला सांगितलं की यांच्या खिशाला कात्री लागते. तुम्हाला म्हणून सांगतो, सिनेमे सिनेमागृहात जाऊन पहा.
हो काका सोशल नका मारू, वर्गणी द्या ना.
हा,
का नाही तर काय काका.
सोशल काय सांगताय, वर्गणी द्या ना काका.
कोर्टाची मजा घेत आहेत.
वर्गणी दिलेली आहे, अकरा रुपये दिलेले आहेत, अकराच रुपये मिळतील.
अहो, काका
ज्या दर्जाचा तुमचा कार्यक्रम असतो त्या दर्जासाठी अकरा रुपये सुद्धा खूप झाले.
काका एवढा फालतू कार्यक्रम करतो आम्ही.
हा
हो हो, तुम्ही तद्दन भंपक आणि फालतू कार्यक्रम करता. तुम्हाला म्हणून सांगतो, गेल्या वर्षी तुम्ही कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणा म्हणून कोणाला आणलं होतं?
हा, हेमंत पाटील.
काय क्रेज आहे त्या माणसाची.
दांडियाच्या कार्यक्रमासाठी हेमंत पाटील प्रमुख पाहुणा.
हा
किमान लवचिकता लक्षात घ्या. दांडिया आणि हेमंत पाटील दोघंही कडक. दांडिया संपेपर्यंत लक्षात येईना कोण कोणाला लागतंय. अर्धा वेळ त्या माणसाचा
कटिकन टिकरा डिग्गा कटिकन टिकरा डिग्गा डिंका टिकन टिकरा टिक.
काय पिळायला हवं, दांडिया पिळायला हवेत की नाही, फिरवायला हवेत की नाही, मिशा पिळतो तो माणूस. हे असले भंपक पाहुणे आणता तुम्ही, ते चालणार नाही. हे असलं काहीतरी तुम्ही करता, त्यामुळे फक्त अकरा रुपयेच मिळतील तुम्हाला.
काका, काकींचा विचार करा.
हा
तुमचा काय विचार करू?
तुम्हाला माहित नाही?
काय
काका तुम्हाला माहित नाही
काकांना माहित नाही, सांगावं लागेल.
सांग सांग सांग.
काका, काकींना आम्ही ब्युटी क्वीन करणार आहोत, आमचं ठरलंय.
हा हा तुम्हाला
म- म- मला
हिला पर्सनॅलिटी कॉन्टेस्ट.
यावर्षी पर्सनॅलिटी कॉन्टेस्ट होणार आहोत, ब्युटी क्वीन.
होणार नाही, जिंकल्या काकी, तुम्ही जिंकलात, सांगतो तुम्ही जिंकलात.
हा
मी पण म- मला ज- जमेल, मला जमेल,
हा जमेल काकी. तुम्ही आता चाललात ना, तुमच्या चालीमध्ये रॅम्प वॉक आहे.
हा
आई शपथ काकी, काकी एकदा चाला,
जमेल.
काका मागे गेले.
एकदा चाला ना काकी.
नाही रे, पण चालते.
अहो काकी चाला ना, चाल चाला. ये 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 बघा हा बघा
हा बात
बघा काकी,
किती मस्त करते आई.
काकी वा,
काका बघितलं काका, काय हवंय अजून? एवढं टॅलेंट आहे काकींमध्ये. काकी तुम्हीच जिंकणार.
गेली पस्तीस वर्ष ज्या बाईच्या पायाचं एकमत होत नाहीये तिला तुम्ही टॅलेंट म्हणता. एक पाय म्हणतो इकडे जाऊया, दुसरा म्हणतो इकडे जाऊया. हा, आता जेव्हा जोरात तिकडे चालत गेली ना तेव्हा अख्खा बुलडोजर अनधिकृत वस्तीवर चालला की काय असं वाटलं.
जास्त होतंय, जास्त होतंय.
जे आहे ते आहे,
गप्पा गप्पा बसा, खूप खूप होत आहे.
खूप नाही, बरोबर आहे हे. तुम्हाला अकरा रुपये दिलेले आहेत तेवढेच मिळणार आहेत. हे काय सांगू नका. तू इकडे ये, तू इकडे, तू इकडे, तू इकडे.
तुझ्या काकाला सांगणार.
हरकत नाही. हे बघ, लक्षात घे, ती मुलं तुला फसवतायत, जास्तीचे पैसे मागतील तुझ्याकडून आणि तुला सांगतील तू विजेती आहेस. हा इतर बायकांवर अन्याय नाहीये का मला सांग? ही चीटिंग नाहीये की नाही? काय काय
जरा म्हणून कौतुक भगवत नाही माणसाला माझं. तुम्ही थांबा, तुम्ही तिथेच थांबा. प्रिया, पटकन साखरेच्या डब्यातनं पाचशे रुपये
पाचशे पाचशे
नाही, नाही
लिहून टाक.
लिहून घे, लिहून घे.
आणायचे पाचशे रुपये.
पाचशे.
आणा.
नाही, इथे थांब, तंगड तोडीन, इथे थांब. तुझ्या लक्षात येत नाही अजून पण ते फसवतायत तुला, जास्तीचे पैसे उकळतायत, पैसे मिळणार नाही. अकरा रुपये दिले तेवढे घ्या आणि घरी जा.
हो काका, काकी देतात ना.
काय का?
What is your problem?
My problem is that I don't want to give you any kind of money. आता बोल.
थांबा जरा, थोडा वेळ विचार करू. काका तुम्हाला मी सांगतो बघा,
मला काही सांगू नको, मला फक्त इतकंच सांग की कार्यक्रमाची रूपरेखा काय असणार आहे.
काका तेच बोलतोय.
हम्म, सांग.
<laughs> यावेळी ना कार्यक्रम वेगळे असणार आहेत काका, म्हणजे डिस्कस करून ठरवलेत काका.
हा
म्हणजे आम्ही ना काका निमंत्रण पत्रिका छापली आहे. हा कुठे आहे रे निमंत्रण?
बर, दाखव मला. मिळाली.
आयला जादू.
हम्म, बर, ही तुझी निमंत्रण पत्रिका.
हा हा
हम्म, गधड्या, संस्कृतीची ती जी आहे ती पहिली असायला हवी की दुसरी? दुसरी असायला हवी की नाही? मग हे काय, दिवस पहिला, देवीचं आगमन, हां हे बरोबर आहे.
हा काय
त्याच्यानंतर आरतीचा पहिला मान. इकडे हे काय, आरतीचा पहिला मान म्हणजे काय असणार आहे?
ते आरतीचा पहिला मान काय?
म्हणजे काय?
ते काका मंडळाने यावर्षी ठरवलंय जो जास्त वर्गणी देईल त्याला पहिला मान मिळणार आरतीचा. आणि मला असं वाटतं काका खूप आतून म्हणजे आतल्या दिलाने असं वाटतं की या वर्षीचा मान ना काकींना मिळायला पाहिजे.
हा हा काकींना मिळायला पाहिजे.
बरोबर.
तुम्ही काका पाचशे एक द्या, पहिला मान काकीन.
हा
मा- माझी ना माझी खूप वर्ष इच्छा होती की मी मीच सगळ्या बायकांना मागे टिचून मीच जाऊन आधी मानाची पूजा मीच करावी. माझी खूप इच्छा होती. द्या ना पटकन प्लीज, द्या ना.
काका बघा कशी डौलदार ताल आणि पहिले पहिला मान आरतीचा.
हा हा
पाचशे द्या काका.
नाही देणार
पाचशे पाचशे
पाचशे ली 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 पाचशे पाचशे.
नाही. हा लिही लिही, तुला पावती फाडायची तू फाड, मी तुला पैसे देणार नाही.
काका
म्हणजे जो जास्त पैसे देईल त्यालाच फक्त आरतीचा मान.
नाही
ज्यांनी अकरा रुपये दिले त्यांना आरतीचा मान नाही.
तसं नाही आहे काका, ती पण मंडळात आहे सोय.
मग कसं आहे?
म्हणजे ज्यांनी अकरा रुपये दिले त्यांच्यासाठी रात्री दोन नंतर आरती आहे.
अच्छा,
दोन दोन नंतर नाही, तेव्हा कोण बघणार?
हा
काय तुला काय शो आहे तो लोकांनी बघायला हवा? आरती आहे ना ती देवाची, ती इमाने इतबारे करायला नको का?
हो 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 पप्पा.
लोकांना दाखवण्यासाठी करतो आपण आरती की की देवाची आराधना करण्यासाठी करतो आपण आरती?
ना,
कळायला नको का तुम्हाला?
अहो कळतंय आम्हाला पप्पा, थांबा जरा.
काका तुम्ही ते बोलबच्चनगिरी भारी करता ना, म्हणून आम्ही तुमचं ते स्टेजवर तुम्हाला आम्ही नेऊन ते एकमेकांचं ते काय लावतात ते ते अ, अ, आम्ही करणार होते.
काय?
हा.
वक्तृत्व.
हां तेच वरचं कुत्रं घेणार आहोत.
काय घेणार आहोत?
वरचं कुत्रं.
ये इकडे ये. बोल वक्तृत्व.
नाही काका,
बोल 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 बोल. शब्द बोलता येत नाही आणि तू सांगायला आलायस माझं काय असणार आहे? वक्तृत्व असणार आहे.
नाही का?
काय असणार आहे माझं वक्तृत्व मला जरा सांग.
नाही नाही काका, तो चुकतोय तुझं ब- इथे बाज बाजूला आहे काका, त्याला कळत नाही. ते आम्ही ना तुमचं काय व्याख्यान ठेवणार आहे.
आ काय ठेवणार आहे?
व्याख्यान.
व्याख्यान. व्याख्यान.
हा व्याख्यान व्याख्यान.
बेटा इकडे ये. पम्याला योग्य शब्द सांग बघू.
हो पप्पा, ते असतं व्याख्यान.
काय?
व्याख्यान.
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 व्याख्यान. ओठांकडे लक्ष दे.
ओ- ओठांकडेच बघतोय. व्याख्यान.
ओठांकडे लक्ष दे म्हणजे ओठांकडे असं बघ नव्हे, ओठांकडे लक्ष दे म्हणजे उच्चाराकडे लक्ष दे. ओठांचं मूळ कार्य घास आत ढकलणे किंवा बाहेर न येऊ देणे, शब्दांना आकार देणे इतकंच असतं. आषाढभूत नजरेने जे करतोस ते नसतं. कळलं? व्याख्यान असा शब्द आहे तो तसा म्हणायचा.
हम्म, आठ.
बरं, व्याख्यान आहे.
हम्म.
व्याख्यानाचा विषय काय आहे?
माझा हेकटपणा अर्थात चालीच्या समस्या.
म्हणजे माझ्या बायकोच्या चालीच्या समस्या.
अहो
काय?
हे तुम्हाला करायचं होतं काका. अहो चालीच्या म्हणजे आपल्या चालीच्या समस्या.
हा
चा अच्छा चाली.
चाळीस.
ह्यांना ना कळतच नाही काका. तुम्ही बसा इकडे, बसा इकडे, बसा इकडे. मी काय म्हणतो हे बघा.
माझा ऐक, माझा मुद्दा इतकाच आहे.
हा
ही जी व्याख्यानाची वेळ दिलेली आहे, दिवस चौथा, रात्री आठ वाजता.
मग तुम्हाला प्रॉब्लेम काय? आठला तुम्ही काय सेंट्रल लावता? सँडल नाही भेटत तुम्हाला?
काय काय
तू उठ, तू ये ये इकडे जवळ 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 जवळ.
नाही नाही काका, लांबून लांबून समजतं मला.
प्रॉब्लेम इतकाच आहे की व्याख्यानाची वेळ आठ ते आठ पाच इतकीच आहे. पाच मिनिटात व्याख्यान देऊ मी? हसू नकोस. पाच मिनिटात जास्तीत जास्त शिव्या देऊन होतात, व्याख्यान नाही.
पप्पा, पाच मिनिटं खूप होता तो.
काय आहे?
अहो, तुम्ही नाही का म्हणालात की अमेरिकेकडे एवढी अस्त्र आहेत की तीन मिनिटात अख्खी दुनिया नष्ट होईल?
हा,
तुम्हाला तर पाच मिनिटं मिळत आहेत ना.
ए अमेरिकेचं काय घेऊन बसलीस?
विषय वेगळा आहे.
यांचं सगळं पाच मिनिटात आटपतं. आंघोळ, दाढी सगळं करून पाच मिनिटात बाहेर. साबणही लावत नाही आंघोळ करताना.
ई आई,
दिवाळीला घासतो ना अंग, तेव्हा निघतो सगळा मळ, वर्षातनं एकदा.
करतो मी, पाच मिनिटात अंघोळ करतो. तासन तास डुंबून राहायला माहीत आहे का मी?
हा,
तू जी काही चार चार बादल्या पाणी घेत असतेस त्याच्याबद्दल मी काही म्हणालो? चार चार बादल्या पाणी घ्यायचं आणि बाहेर आल्यानंतर कोरडाच्या कोरडा असायचा. आतल्या आत काय बाष्पीभवनाचं मशीन बसवलंयस?
पप्पा, आईला बोलू नका, आईला बोलू नका.
त्याच्याबद्दल मी कधी काही बोललो का तुझ्या? हा, सतत तुला माझ्या आंघोळीबद्दल काय बोलायचंय?
माझी आंघोळ का काढताय तुम्ही?
तू माझी आंघोळ का काढलीस?
तुम्ही चार चौघात माझी आंघोळ काढताय.
आणि तुझी आंघोळ नको काढू तर शेजाऱ्यांची आंघोळ काढ.
तुम्ही माझी आंघोळ काढताय.
काय
हा.
तुम्ही ना तुमच्या आंगोली पांगोलीबद्दल लय पर्सनल बोलताय,
हा
हा
आम्ही बाहेरची लोक आहोत.
हा हा
अहो काका, आणि हे पम्या, हे आंघोळीवर बोलायला लागले तर पाच मिनिटं पुरणार काकांना.
हा
नाही तर काय.
हा देऊन टाका ना वर्गणी.
नाही नाही, मी काय फक्त आंघोळीवर बोलणार नाहीये पाच मिनिटं. मला पाच मिनिटं चालणार नाही मला जास्त.
बरं ठीक आहे काका, तुमच्यासाठी आम्ही ऍडजस्ट करतो, तुम्हाला पंधरा मिनिटं देतो.
हा हा
पंधरा मिनिटं
हा बीसी झंडूरला आम्ही होल्डवर ठेवतो.
हा
इकडे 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 मारत नाहीये, इकडे. कोण आहे हा प्राणी? बीसी झंडूर
काका प्राणी नाही तो, आपल्या एरियातला टॉपरचा रॅपर आहे, त्याचा कार्यक्रम ठेवला आपण.
टॉपरचा रॅपर. बर,
काका तुम्ही एकदा त्याचा रॅप ऐकला ना, <laughs> पाणी होईल तुमचं पाणी, एवढा भारी गातो तो माहितीये. ए बाय ए बच्ची म्हणताय, ऐकव ना.
ऐकवतो ना.
रॅप ऐकवायचा?
मग
ये पब्लिक क्या मांगते हो पब्लिक को?
अरे या नारा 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 ना नारा नारा बीसी झंडूर.
हे जे तू शेवटी केलंस नारे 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 बीसी झंडूर, याचा अर्थ काय होता?
आ, अहो काका, माझं काय माहिती आहे, मला चाल लक्षात राहते, शब्द नाही सुचत.
हम्म शब्द सुचायला तू कवी आहेस.
नाही
कुठले तरी शब्द ऐकायचे, ते मुखोद्गत करायचे आणि ते येऊन भडाभडा ओकायचे.
किती मारताय?
काय करायचं?
मुखोद्गत पाठांतर हम्म ते ते करायचं आणि इथे येऊन मला
हा हा
नका ना मारू पप्पा.
मग काय करू? फालतू माणसं वर्गणी मागायला येतात. मागच्या वर्षी पण असंच केलं. काय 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 कसल्या गाण्यांचा कार्यक्रम आहे? मिळणार नाहीत पैसे, जा.
हा काका,
अकरा रुपये मिळणार, जा.
ओ काका, एकतर हे ना जाम बोलताय ना काका.
हा
आणि काका एवढा आलो तर अकरा रुपये दिले फक्त तुम्ही वर्गणी,
आणि अकरा रुपयासाठी एवढं ऐकून दाखवताय, काय पण आहे तुमचं?
नाही तर काय.
तुमच्यासारखी माणसं आहेत ना काका, आमचा उत्सव आला की तुम्हाला शिस्त वगैरे आठवते. तुम्हाला काय एवढा प्रॉब्लेम आहे हो आमच्या उत्सवाचा?
आम्हाला उत्सवासाठी कधीच प्रॉब्लेम नव्हता आणि नसणार आहे. आम्ही काय उत्सव विरोधक लोक नाही आहोत, आम्ही उत्सव पुरस्कर्ते आहोत. लक्षात घ्या, आमची जी काही एक सांस्कृतिक वाढ झालेली आहे, बौद्धिक वाढ झालेली आहे, ती उत्सवांमुळेच झालेली आहे. उत्सव आपल्या समाजासाठी फार गरजेचे आहेत. त्यातनंच आपण विचारांची आदानप्रदान करतो की नाही? हां, हे जे काही सांस्कृतिक वाढ होते समाजाची, ती कशामुळे होते? या उत्सवांमुळेच होते. जो काही एक स्नेहबंध, जी काही एक आपुलकी वाढते समाजामध्ये, ती कशामुळे? उत्सवांमुळेच की नाही? उत्सवांना आमचा कधीच विरोध नव्हता किंवा त्याच्यावर आमचा कधीच आक्षेप नव्हता. तुम्ही जी काही डीजेला गाणी लावता त्यांनाही आमचा विरोध नाहीये, पण त्या गाण्यांचा आशय काय या गोष्टीला आमचा विरोध आहे. संस्कृती दाखवा ना, विकृती नका दाखवू. मुळात उत्सवांमध्ये संस्कृतीचा देखावा असावा, खोटा दिखावा नसावा.
वा वा.
कळतंय का?
कळलं काका, जे काय बोललात ते भारी बोललात. ते वर्गणीचं बघूया आपण नंतर. प्रियाला दांडियाच्या प्रॅक्टिसला सोडाल काय?
हा
हा चालेल, सोडतो माझं काय सोडतो दांडीचं. पण त्याच्या आधी माझं एक काम करशील?
हा काका, एवढं तुम्ही बोलला, तुमचं काम करणार ना, काय करायचं?
एक काम ये,
हे गे रे.
काय हो?
एक
आई लवकर या.
सावकाश जा. आणि ए
काय फॅन बिन काढ,
नंतर घेऊन जा बरं का.
हजार सुट्टी आहे ना, हजार सुट्टी आहे,
ते काय काय कुठे घेऊन चाललाय?
एकच
काय फॅन बिन काय
हजार.
एक छोटंसं काम आहे माझं.
काढ.
अहो
अरे याची पावती फाडला ना वाटते काका. चल चल.
वा वा, मस्त. मला आवडली ही सोंडे फॅमिली आणि वर्गणीची धमाल, मज्जा आली. प्रसादा,
फार छान, बहारदार, खूप मजा आली. अ, आपल्याकडे उनाड किंवा उडान टप्पू मुलांच्या भूमिका असतील तर वेगवेगळी म- माणसं असतात, पण प्रत्येक वेळेला बने कॉमन असतो. तर याचा तू कसोशीने विचार करायला हवा की उनाड मुलांमध्ये आपण असतोच याचा एक. पण नाही, मस्त, कारण तू ते करतोस मस्त फार. तुम्ही तिघांनीही फार मस्त प्ले केलं या तीन मुलांच्या भूमिका, खूप मजा आली. प्रथमेश, आज पृथ्वीकनी बोट धरून तुला comedy शिकवली, मस्त. तुझा रॅप पण फार मस्त होता श्रमेश, फार मजा आली. तो कोणी लिहिला होता आणि कोणी क- तूच लिहिलायस तो? वा वा वा, क्लास. पृथ्वीक, अप्रतिम कॅरेक्टरायझेशन, फार मजा आली. प्रियदर्शिनी, बारीक बारीक जागा तुझ्या तुझ्या तू काढत होतीस, पण त्याची फार मजा येत होती. म्हणजे अशा बापाची इतकी टिपिकल मुलगी असते तशीच्या तशी तू प्रेझेंट केलीस. ईशा, फार मस्त. एखादा माणूस खूप वेळ संडासात बसल्यानंतर आपण त्याच्या अंगावर जातो ना, तसा तुझा रॅम्पवॉक होता. राग आलेला असतो ना आपल्याला, किती वेळ बसलाय बा. पण तो तू पूर्ण स्किटभर ती चाल मेंटेन केलीस, that was very difficult. फार मजा आली, Wonderful performance.
thank you team, thank you.